राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
Adarsh Bharat Majhaमध्ये पनवेल जनतेचं स्वागत. आपल्यासोबत जोडलेले आहेत कायद्याचे तज्ज्ञ माननीय मनोजजी भुजबळ. एकूणच जनतेने त्यांना ह्या दुसऱ्या टर्मला पुन्हा नगरसेवक बनवलं आहे आणि जनतेला कायद्याचं मार्गदर्शन करता करता सामाजिक कार्य आणि राजकीय पार्श्वभूमी असून असं काही शक्ती आहे का वेळोवेळी ते जनतेच्या सेवेसाठी धावत असतात आणि त्याचंच त्या ठिकाणी निवडणुकीत भरघोस मताने त्यांचा विजय झाला आहे. एकूणच काय भावना व्यक्त कराल?
निश्चित प्रभाग सतरा मधून ड प्रभाग प्रभाग सतरामधील ड या विभागातून मी सर्वसाधारण जागा लढवली होती. भारतीय जनता पक्ष आणि आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, परेशदादा ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आणि माझ्यासह आम्ही तीन वकील आणि एक डॉक्टर अशी उमेदवारी देऊन सुशिक्षित उमेदवारांचा हा वार्ड म्हणून आम्हाला डिक्लेअर केलं. एवढंच नव्हे तर आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, महेशजी बालदी असतील प्रभारी या विभागाचे, यांनी जबाबदारीच टाकली की मोना की भुजबळ साहेब ही जो प्रभाग आहे हा निवडून आणण्याची जबाबदारी नव्हे, आम्हाला खात्री आहे की तुम्ही प्रचंड मताने निवडून द्याल. या नेतृत्वाचा आमचा विश्वास होता आणि तो विश्वास आम्ही चारही उमेदवारांनी सार्थकी लावला आणि प्रचंड मताने आम्हाला ह्या प्रभागातील जनतेने निवडून दिलेले आहे. मला अभिमान वाटतो की मला तर दहा हजार त्रेचाळीस मतं दिली, म्हणजे न भूषो भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं. माग साधारणतः राजकारणात बघितलं तर यावेळी जे मतदान असतं त्याच्यापेक्षा कमी मतदान दुसऱ्या इलेक्शनला मिळत असतं. माझं उलटं आलं, मागच्या वेळी जे लीड होता पावणे चार हजाराचा तो जवळजवळ साडेसहा हजाराचा लीड मिळालेला आहे, म्हणजे जवळजवळ डबल लीडने मला जनतेने निवडून दिलेले आहे. निश्चित ही आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेलं काम या प्रभागासाठी नव्हे तर पनवेलसाठी आणि मी केलेलं माझ्या प्रभागातलं काम यासाठी जनतेने टाकलेला विश्वास आहे आणि निश्चित माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे की जनतेने आज भरघोस भरघोस मताने आम्हा चारही उमेदवारांना निवडून दिलेले आहे. त्यामुळे ही जबाबदारी आमची आहे की जनतेचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील त्या जास्तीत जास्त प्रमाणात सोडवणं हे माझं आद्य कर्तव्य राहील.
हा प्रभाग म्हणजे सुशिक्षित उमेदवार म्हणून प्रामुख्याने ओळखला गेला. डॉक्टर अस्मिता घरत असतील, ॲडव्होकेट शिवानी घरत असतील आणि दोन अजून ॲडव्होकेट मनोजजी भुजबळ असतील आणि बेनेदार साहेब असतील. एकूणच जनतेचं लक्ष या ठिकाणी खूप लागलेलं होतं, कारण की सुशिक्षित उमेदवार होतील आणि आपण निवडणुकीत जेव्हा जनतेपुढे आपण गेला तेव्हा प्रसार माध्यमांपुढे आपण सांगितलं की पनवेल हे प्रभाग सतराच्या नजदीक स्टेशन येतं आणि त्या स्टेशनचा विविध समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण जनतेला आश्वासित केलं होतं. कशा प्रकारचं पनवेलच्या स्टेशनचा यापुढे विकास होईल आणि लगतचा झोपडपट्टी असेल, पनवेलवासियांच्या बिल्डिंगच्या समस्या असेल, कशा प्रकारे मार्गदर्शन लागतं?
निश्चितच आपण विचारल्याप्रमाणे पनवेल स्टेशन हे आशिया खंडातलं एक मोठं स्टेशन होत आहे आणि या स्टेशन बाबतीत बोलाल तर सिडकोचं फेल्युअर लक्षात येतं. अतिशय छोटे रस्ते आणि त्यामुळे इथल्या लोकांना जे राहणाऱ्या ज्या बिल्डिंगमधले रहिवासी आहेत यांना प्रचंड ट्रॅफिकच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. किंबहुना बाहेरून येणाऱ्या आता नवीन डेव्हलप होणाऱ्या ज्या बिल्डिंग्स आहेत, मोठमोठ्या सोसायटी आहेत, यातली जी लोक आहेत हे वाहतुकीची सोय नसल्यामुळे रिक्षा, ऑटो रिक्षा या ज्या मीटरवर नसल्यामुळे त्यांना येण्याचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे प्रत्येकजण छोटी मोठी गाडी घेऊन स्टेशनच्या आजूबाजूच्या गल्ली बोळामध्ये पार्किंग करतात, जशी जागा मिळेल तशी. कारण अपुरी पार्किंग समस्या समस्या असल्यामुळे गाड्या नको तिथे पार्क केल्या जातात आणि त्याची समस्या इथे रहिवाशांना त्रासदायक होत ठरते आणि निश्चित हा प्रश्न सोडवण्यासारखा आणि तो सोडवावा लागेल. रेल्वे स्टे रेल्वेच्या मार्फत जे पार्किंग व्यवस्था उभारली जाते ती अपूर्ण आहे, ती आणखी मोठ्या प्रमाणात कशी होईल ती. रेल्वेचा प्रवास बघाल तुम्ही ते अरुंद जिने आहे, त्यामुळे जाता येता संध्याकाळ सकाळ प्रचंड गर्दी असते. किंबहुना एकमेकाला म्हणजे शरीराला शरीर लागूनच माणसाला जिना चढावा लागत आहे. त्याचबरोबर ते सरकते जिने नाहीत, त्यामुळे वयोवृद्ध माणसं जे लगेज घेऊन चढणारे लोक आहेत त्यांना त्रास होतो, उतरणाऱ्या लोकांना त्रास होतोय. त्यात सुधारणा करणं करणं महत्वाचे आहे. स्टेशनला लगत या साईडला बघाल पंचशील नगर झोपडपट्टी, जी झोपडपट्टी रेल्वेच्या आणि सिडकोच्या जागेत वसलेली आहे. पलीकडे गेलो मालधक्का, मालधक्का ही रेल्वेच्या जागेत वसलेली आहे. त्यामुळे काही काही भागात सिडकोच्या जागेत आहे. या सर्व घटनांमुळे या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करणं महत्वाचं आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून या वसाहतींचं लवकरात लवकर पुनर्वसन झालं की इथली जागा मोकळी आणि पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात सुटली जाईल. त्याचबरोबर फेरीवाले, नंतर फुटपाथवर असणारे फेरीवाले यांनी जो ट्रॅफिक ट्रॅफिक जाम होते किंवा जाणाऱ्या येणाऱ्या महिला भगिनींना जो त्रास होतो तो महत्वाचा, तो सोडवला पाहिजे. ऑटो रिक्षा या मीटर रिक्षा कशा होतील याचा याच्याकडे लक्ष दिलं जाईल. छोट्या मोठ्या बसेस ज्या आपण ज्याला वाहतुकी सोय स्टेशनपासून स्टँडपासून शहरामध्ये या वसाहतींमध्ये कसं लवकरात लवकर लोकांना पोचता येईल, स्वस्तामध्ये पोचता येईल याची सुद्धा व्यवस्था केली जाईल किंवा त्याचा पाठपुरावा एन एन एम सी असेल, ठाणे महानगरपालिका असेल, आपलं टी एम सी असेल, यांच्या परिवहन खात्याकडे मागे लागून ते करण्याचा प्रयत्न करू. पुढची गोष्ट ए टाईप ए टाईप या दरवर्षी पाण्याखाली जात असल्यामुळे तिथल्या समस्या वाढल्यामुळे तिथे काय केलंय लोकांनी एकावर तीन मजले वाढवलेले आहेत. भले ते अनाथराईज असेल परंतु लोकांनी लोकांच्या जीविताला घाबरून, कारण अचानक पूर येतो आणि त्यामुळे जीविताला घाबरून वाढवलेले आहे. भले ते अनाथराईज असेल परंतु तिथल्या ड्रेनेज सिस्टीम, पाण्याच्या पाईपलाईनच्या पिण्याचं पाणी चाळीस चाळीस वर्ष जुन्या आहेत, त्या लिकेज आहेत. लिकेज असल्यामुळे सतत खराब पाणी होऊन लोक आजारी पडतात. त्यामुळे पाणी सिस्टीम आणि ड्रेनेज सिस्टीम ए टाईपची सगळ्यात महत्वाचं अग्रे अग्रक्रम घेऊन त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर आपण ई वन टाईप असेल, पी एल फाईव्ह असेल, C five, C six, E type या ज्या सोसायटी सी फाय असेल पी सिक्स असेल, या ज्या वसाहती या सिडकोने बांधल्या जवळजवळ पस्तीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वी बांधलेल्या आहेत, या आता मोडकळी झालेल्या आहेत. त्याचबरोबर छोट्या मोठे टेंडर प्लॉट होते ते सुद्धा आता जुने झालेले आहेत, त्यामुळे हे रिडेव्हलपमेंटमध्ये येत आहेत. यांचं रिडेव्हलप करत असताना पी एम सी म्हणजे आर्किटेक्ट, वकील, इंजिनियर यांची टीम असते, यांच्याकडून आणि बिल्डर यांचं एकमेकांशी साठलोटा असल्यामुळे बऱ्याच अंशी सर्वसामान्य लोकांना कॅल्क्युलेशन जमत आहे आणि त्यांची फसवणूक होण्याची सम-, समस्या आणि फसवलं जात आहे. मी वकील असल्यामुळे माझ्या अशी बरीचशी मॅटर माझ्याकडे येतात. मी बऱ्याच वेळा सोसायटीवाल्यांकडून अशा नोटीस देत असतो की आमची फसवणूक झाली. तर अशा परिस्थितीत ह्या लोकांना कसं सेफगार्ड करता येईल ही माझी पहिली जबाबदारी राहील आणि मी माझ्या वसाहतीमधल्या लोकांना या दुष्टचक्रातून कसं वाचवता येईल याकडे प्र-, प्रा-, प्रामुख्याने लक्ष देईल आणि मी हा अजेंडा घेऊनच माझ्या जनतेच्यासाठी भांडत राहील एवढे निश्चित आपल्या, आपल्यासमोर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो.
या ठिकाणी पाहिलं तर प्रचारात जे ज्यांनी जनतेला आश्वासित केलं होतं तेच निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी जनतेसमोर तेच जनतेला आश्वासित केले आणि एक अनुभवी आणि प्रशासकीय जाण असलेलं व्यक्तिमत्व भुजबळ साहेब, पण आमदार पनवेलचे कार्यक्षम आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या माध्यमातून जनतेचा या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी तत्पर झाले आहेत. आणि भविष्यात येणारा काळ हा रेल्वे स्टेशनची सुधारणा असेल, झोपडपट्टी पुनर्वसन असेल किंवा बिल्डिंगच्या समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर असल्याचं त्यांनी या ठिकाणी जनतेला आश्वासित केलेलं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.